सोलापूर गारमेंट कामगार आणि उत्पादक संघाच्या वतीनं शुक्रवार 23 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे.
गारमेंट उद्योजक अशोक चव्हाण यांनी ही माहिती दिली. महाराष्ट्र शासनामार्फत समग्र शिक्षा अंतर्गत विद्यार्थ्यांना देण्यात येणारे गणवेश गेल्या 20 वर्षांपासून सोलापुरात बनवण्यात येत आहेत. यामुळे सोलापुरातील गारमेंट कामगारांना यामधून रोजगार मिळतो. सोलापुरात हजारो कामगार यावर निर्भर आहेत. शासनामार्फत 2024-25 या आर्थिक वर्षापासून या गणवेशाच्या केंद्रीकरणामुळे आणि एकाच कंपनीला काम देण्याच्या निर्णयामुळे सोलापुरातील गारमेंट कामगार बेरोजगार होणार आहेत. तसंच मोठ्या प्रमाणात त्यांना उपासमारीचा सामना करावा लागणार आहे. सोलापुरातील रोजगारावर परिणाम होऊ नये यासाठी शासनानं पूर्वीप्रमाणे गणवेश बनवण्याचं काम सोलापूरला द्यावं या मागणीसाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. कुंभारवेस येथील क्षत्रिय गल्लीमधून मोर्चा निघणार असून कामगारांनी या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन अशोक चव्हाण यांनी केलं आहे.
जो काम आहे शिलाईचं काम सोलापूर, कोल्हापूर, नगर, नाशिक, पुणे, औरंगाबाद इथून होतो. त्यामुळे सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या कामगारांना काम मिळेल. त्यामुळे उद्या या निवेदन यांचे धोरण चेंज बदलण्यासाठी उद्या आम्ही मोर्चा काढीत आहोत. सोलापुरातून एक भव्य मोर्चा कामगारांचा निघणार आहे. तो कुंभारवेस, पूर्व मंगळवारपेठ पोलीस चौकी, मधला मारुती, मधला मारुती चाटी गल्ली, चाटी गल्ली ते टिळक चौक, टिळक चौक ते मधला मारुती, मग माणिक चौक, माणिक चौक मार्गे विजापूर वेस मार्गे तो पूनम गेटजवळ जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन तिथे कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत. तरी मोर्चात सगळं जास्तीत जास्त कामगारांनी, महिला कामगारांनी, आपल्या MSMEच्या सगळ्या कामगारांनी, व्यापाऱ्यांनी सहभाग आहे. ही रेडीमेड सोलापूर रेडीमेड कापड असोसिएशनतर्फे मी विनंती करीत आहे.